आणि लोकाला वाटतं कीर्तनकार होणं सोपं आहे. कुठल्या गाडीवर नाव लिहिलंय सांगता येत नाही, कुठे ऍक्सिडेंट होईल सांगता येत नाही, काय होतंय सांगता येत नाही. आणि लोक म्हणतात नाही नाही जेथे कीर्तन करावे तेथे. अरे बाबा, त्या तुकाराम महाराजाच्या अभंगाचा अर्थ समजून घेण्याची तुझी पात्रता आणि माफी मागतो तुझी लायकी नाही. तुझ्या सारख्याच्या गटाराच्या तोंडातून हा अभंग सुद्धा बाहेर येऊ नये. कीर्तनकाराला आडवं लावण्यासाठी आणि पकवाजाला गायकाला आडवं लावण्यासाठी या अभंगाचं भांडवल केलं जाते. जाणीवपूर्वक अभंग घेतलाय मी. तरुण कीर्तनकाराला वेठीस धरलं जातं. आमच्यातले काही जण आणि इतराच्यातले काही जण मिळतात, गट झाले, टोळ्या झाल्या, ह्यानं त्याला नावं ठेव, त्यानं नावं ठेव, ग्रुप पडले संप्रदायात. एखादा उदयोन्मुख जर वरती येत असेल तर त्याला खाली दाबण्याचे प्रयत्न होतात. अरे सोपान महाराज सानप्पा सारखा, विशाल महाराज कोले सारखा, पुरुषोत्तम महाराज पाटला सारखा जर दिवसाची रात्र करून प्रवास करतो आणि त्याच्या आई वडिलांचा सत्कार जर दिल्लीमध्ये होतो तर याचा अभिमान वारकरी संप्रदायाला पाहिजे ना.
वा वा वा, क्या बात है.
एम ए बी एड झालेला एखादा पोरगा स्वतः शिक्षक असून स्वतःच्या शिक्षणाच्या नोकरीवर बापानं पाच लाख रुपये दिले संस्थेमध्ये नेऊन भर आणि मास्तर म्हणून नोकरी कर, त्याच पाच लाख रुपयाचं पाया काढून कृष्णाचं मंदिर बांधतो, तर त्या कीर्तनकाराचा अभिमान गावाला पाहिजे ना. कुठवर आडवं लावणार, कुठवर माप काढणार? आणि देती घेती तेही नरका जाते. अरे बाबा हो, जगात चार धर्म प्रमुख आहेत. एक ख्रिश्चन, दुसरा हिंदू, तिसरा मुस्लिम आणि चौथा बौद्ध. ख्रिश्चन धर्मगुरूला फादर म्हणतात, मुस्लिम धर्मगुरूला काजी म्हणतात, बौद्ध धर्मगुरूला भिक्षुक म्हणतात आणि हिंदू धर्मगुरूला कीर्तनकार म्हणतात.
वा
हे लक्षात ठेवा. ख्रिश्चन धर्मियांमध्ये ख्रिश्चन धर्मात पद्धत आहे फादर लोकांचा सांभाळ करणं, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे. मुस्लिम धर्मामध्ये काजी लोकांचा सांभाळ करण्यासाठी स्वतंत्र वर्षाला निधी आहे. बौद्ध धर्मामध्ये भिक्षुकांची सगळी सेवा केली जाते आणि आपल्यात कीर्तनकारच माप काढलं जातं, देती घेती नरका जाते. कुठवर चालायचं?
वा.
ह्यानं नावं ठेव, त्यानं नावं ठेव. सध्या संप्रदायात घुसखोरी झाली. मला माफ करा, ज्याला संप्रदायाबद्दल चीड आहे अशी माणसं संप्रदायात आलीत आणि संप्रदायातल्या चांगल्या कीर्तनकाराला नावं ठेवायला लागलीत. आपण शहाणं व्हायचं, हे आपल्यातले ठेचून आपण काढले पाहिजेत. एक दिवशी एक ते लाकूड तोड्या जंगलात आला होता, शेवटलेल्या कुराटी पाठीवर घेऊन पाठीवर टाकल्या होत्या. जंगलातली सगळी झाडं थरथर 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 कापली, घाबरली हो. ते घाबरलेली झाडे एका मोठ्या झाडाकडे आली, आमच्या संजय महाराजांकडे, आणि तिथं आली. आम्ही भिलो, घाबरलो का ते आता आपलं काय खरं नाही, आपण सगळे तुटणार का? कुराडी शेवटून आणल्या कुराडी कुणी त्या लाकूड तोड्यानं, आता आपण सगळे तुटले जाणार. मोठं झाड म्हणलं तुम्ही काळजी करू नका, कुठं पाहिला तो लाकूड तोड्या? जंगलात. कसा आलाय? पाठीवर कुऱ्हाडी घेऊन आला. नुसत्या कुऱ्हाड्या आहेत का? नुसत्याच कुऱ्हाड्या आहेत. धारदार आहेत का? धारदार आहेत. तरी भिवू नका. का? जोपर्यंत आपल्या भावकीतलं पाठबळ तिकडं जात नाही, कुऱ्हाडीचा दांडा जोपर्यंत आपली भावकी त्यांना साथ देत नाही तोवर आपलं नीट आहे.
वा वा.
ज्या दिवशी आपली भावकी माती खाईल त्या दिवशी आपलं वाटोळ आहे. हे जरा लक्षात ठेवा भावकीतल्यांनो. ज्याच्या गळ्यात माळ आहेत, जे कीर्तनकार आहेत, ज्यांना धोत्र घातलीत, जे लाईव्ह कीर्तन ऐकतात, उद्या कीर्तन ऐकतील, परत ऐकतील, तेरवा ऐकतील, त्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही भावकीतले आहेत ना तर तुम्ही फक्त कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढू नका. संप्रदाय मोठाच आहे, तुम्ही कशाला काळजी करा? आपली चिंता कोण करणार? पूर्वी राजाच्या दरबारातून कीर्तनकाराचा खर्च होत होता, आता तसं राहिलं का? आता तेवढा आहे का? बरं, कीर्तनकारही चार दोनच होते. कीर्तनकाराला मानधन देऊ नये या मताचा मी नाहीच आहे. गायकाला मानधन देऊ नये, वादकाला मानधन देऊ नये या मताचा मी नाही. उलट दिलं पाहिजे, इज्जतीनं सन्मानानं दिलं पाहिजे.
वा.
तुम्ही यांना देवाची माणसं मानता ना? तुम्ही यांना देवाची माणसं म्हणता ना? मग पुढचं ऐका ना. यांना जर देवाची माणसं म्हणताय तर देव माणसाला, कैलास महाराज पवार काल आले, ओंकार जगताप काल आले, ओंकार महाराज कागदे, अनिल महाराज टेकुडे, ही लिंगेश्वर वारकरी शिक्षण संस्था इथं आहे. सगळी पोरं लहानाची मोठी होतात कमी दिवसात. आपल्या पुढं करवडता धरून पळत होतं ना, आता ते महाराज झालं. हे कुणाला आवडेल? पण काजव्यानं चमकायचंच असतं आणि सापानं गिळायचंच असतं. आपण काजवे आहोत, आपण चमकतच राहायचं, आपण थांबायचं नाही. मग नेमकं करायचं काय? विठोबा रखुमाई.